नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे वाळवणातील एक रेसिपी, तांदळाचे पापड. अगदी साध्या तांदळापासून आपण असे पापड तयार करायचे आहेत आणि ते पापड तळल्यानंतर एवढे दुप्पट होतात. चला तर कसं करायचं ते पाहू.
3 दिवस तांदूळ भिजवायचं, पण सकाळ संध्याकाळ तांदूळ स्वच्छ धुवून पाणी बदलायचं, त्यामुळे तांदळाला वास येत नाही आणि कुरड्या चांगल्या होतात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी पूर्ण पाणी स्वच्छ करून पाणी काढून टाकायचं आणि परत दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि हे असं थोडंसं कोरडं करून घ्यायचं. आता हे मिक्सरला लावून याचं पीठ तरी करून घ्यायचं, नाहीतर पाण्यासोबत हे मिक्सरला लावून पाण्यासहितचं मिश्रण करून घ्यायचं. मी हे मिश्रण पाण्यासहित करून घेतेय. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका मोठ्या चाळणीत घालून अशा प्रकारचं पेस्ट करून घ्यायचं. तांदळाच्या पिठाचं मिश्रण या प्रकारचं तयार झालं आपलं. आता ह्या मिश्रणामध्ये थोडंसं एक तांब्याभर पाणी घालून ठेवायचं. त्यामुळं काय होईल, एक 7-8 तास आपण हे असंच ठेवून द्यायचं. त्यामुळं पाणी हळूहळू वरती येईल, एक्स्ट्रा पाणी असलेलं, आणि त्याचा तांदळाचं पीठ बारीक असं खाली तळाशी साचेल आणि आपल्याला जसं कुरड्यासाठी पीठ हवं असेल त्या पद्धतीचं पीठ तयार होईल. आता हे मी 7-8 तास झाकण लावून ठेवून देणार. 7-8 तासानंतर त्या मिश्रणावरती पाणी आलेलं आहे, ते पाणी अलगद काढून घ्यायचं.
आपण आता तयार झालेल्या तांदळाच्या मिश्रणापासून वाफेवरचं सालपापड कसं करायचं ते बघूया. त्यासाठी डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असं पीठ करून घ्यायचं. या पद्धतीचं पीठ व्हायला हवं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी इतकं मीठ घालते. खसखस एक चमचा टाकायचं आणि हिंगपूड आपल्या आवडीनुसार घालायचं थोडंसं, आणि पूर्ण सगळं घोटून घ्यायचं. यात जिरं घालायचं असेल तर अगदी ऐनवेळी घालायचं, नाहीतर पीठ पूर्ण हिरवा रंगाचं होतं. त्यामुळे एका वाटीमध्ये घेऊन हे पीठ आपण त्यामध्ये जिरं घालून करायचं. एका दुसऱ्या वाटीमध्ये हे पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि मिश्रण सगळं एकसारखं करायचं. आता हे मिश्रण आपलं वाफेवरचं सालपापड करण्यासाठी तयार आहे.
एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं, चांगलं पाण्याला उकळी येऊ द्यायचं. त्याच्यावरती त्याच्या मापाचीच ताटली ठेवायची. ही अशी ताटली, ती पालती केल्यावर पण बरोबर माप बसलं पाहिजे, अशा मापाची ताटली घ्यायची आणि त्या ताटलीमध्ये हे मिश्रण जे तयार करून घेतले ते एक चमचाच घ्यायचं. आपल्याला जेवढ्या जाडीचं पाहिजे असेल तेवढ्या जाडीचं पापड करून घ्यायचं. हे असं गोल फिरवायचं. आता हे तयार झालेलं पापड आपण याच्यावरती गॅस मात्र मोठा करायचा आणि हे ठेवून द्यायचं. हे वाफेमुळे हळूहळू शिजायला लागते. खालची बाजू सगळी बाजू फिरवून फिरवून हे करायचं. हे पूर्ण असं झालं की लगेच पालती करायचं आणि एक ते 1.5 मिनिटं ठेवायचं. आता 1.5 मिनिटानंतर हे आपलं पापड पाण्यात ठेवून द्यायचं. थंडगार पाणी घ्यायचं, त्या पाण्यात ठेवून द्यायचं. एकदम गरम आणि एकदम थंड ते पापड निघायला बरं पडतंय. थोडंसं थंड झाल्यावर या प्रकारचं पापड निघतंय.
या प्रकारे कापडावरती पापड घालायचे. नंतर ते थोड्या वेळाने उन्हात ठेवायचं आणि 2 दिवस वाळल्यानंतर आपण ते वापरू शकतो. हे फॅन खाली सुद्धा आपण वाळवू शकतो. त्यानंतर हे तळून खाऊ शकतो.
उन्हात किंवा सावलीत वाळवल्यानंतर या प्रकारचे पापड तयार होतात. हे आता तळण्यासाठी तयार झालेले आहेत. हे आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा आपण तळून घेऊ शकतो. हे वाळून घेतलेले पापड आता आपण तळून घ्यायचे. गॅसवरती तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये पापड सोडायचं. केवढं छान फुललंय बघा. या प्रकारे संपूर्ण पापड तळून घ्यायचं आपण. नंतर सालपापड अशा प्रकारचे होतात, कुरकुरीत आणि खुसखुशीत. Thank you.